जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही तर कट रचले गेले पाहिजेत. ही अशीच काहीशी जिद्द सध्या महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभा निवडणुकीबाबत दिसून येते. प्रत्येक पक्ष स्वतःला सिद्ध करण्यासाठी झटतोय आणि अशातच समोर येतं एक विधान. कोणतं आहे हे विधान, काय आहे पक्षांची भूमिका, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, आपणा सर्वांचं Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. येत्या विधानसभा निवडणुकीत Maha Vikas Aghadi ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस जागा जिंकू शकते. या एका वाक्याने महाराष्ट्रात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खळबळ माजली. पण हे विधान नक्की आहे कोणाचं? तर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष म्हणजे Sharad Pawar यांचं. भाजप उदगीर मतदारसंघाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या मविआ पक्षप्रवेशादरम्यानच्या भाषणात ते असं म्हणाले. आता गेल्या काही वर्षातलं युतीचं राजकारण आपल्या डोळ्यासमोर येतंय. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप Shiv Sena युती असताना या युतीच्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण राजकारणाचे वासे फिरले आणि युतीत झाले ते मतभेद. मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा, अडीच अडीच वर्ष फॉर्म्युला आधी ठरला होता, पण नंतर तो लगेचच बारगळला. शेवटी निकाल काय, तर महाराष्ट्रात नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. आता या दरम्यान ती तेवीस नोव्हेंबरची विशेष पहाट उगवली होती, ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. पण बहुमत चाचणीच्या आधीच दिलेल्या राजीनाम्यामुळे त्या दिवशीच्या वर्तमानपत्र ही शीळ ठरली. यानंतर मात्र Uddhav Thackeray यांची Shiv Sena, Congress आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाने साधली Maha Vikas Aghadi आणि Uddhav Thackeray झाले मुख्यमंत्री. आता झालं असं की या सगळ्या राजकारणामुळे एकनाथ शिंदे विटले आणि त्यांनी उबाठा Shiv Sena सोडून भाजपशी युती केली. आता आली की पंचायत, निष्ठेचा फुगा केव्हाच फुटला होता. याचा परिणाम असा की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली ती दोन हजार बावीस मध्ये. असं एकंदरीत राजकारण पाहता सामान्य माणसाच्या डोक्यात पिट्टू पडला एवढं नक्की. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार हे एकंदरीत मोठं प्रश्नचिन्ह दिसतंय. यातच शरद पवारांचं हे विधान म्हणजे महायुतीला थेट आव्हानच ठरतंय. याबरोबरच शरद पवारांनी असंही म्हटलं, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी सगळ्यांना सोबत घेऊ, देशात आपले राज्य प्रगत करू. या विधानाने शरद पवारांनी कष्टकरी वर्गाला पुकारलंय. आता हे विधान खरं ठरतंय की नाही ते पाहूया. लोकसभा निवडणुकीत सत्तेचाळीस पैकी एकतीस जागा मविआला होत्या. याही वेळी शरद पवारांनी पस्तीस जागांचं भाकीत केलं होतं आणि एकतीसच्या आसपास ते खरं ठरलं हे मात्र नक्की. विधानसभेची गणितं पाहिली तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी Congress चे बारा आमदार, Shiv Sena उबाठाचे चौदा आमदार आणि Congress चे चव्वेचाळीस आमदार आहेत. याची बेरीज केल्यास एकूण मविआचे सत्तर आमदार होतात. आता या सत्तर आमदारांवर हे विधान करणं जरा कठीण वाटतं. आता विभागवार विचार केला तर एकट्या विदर्भाचे बासष्ट मतदारसंघ, मराठवाड्याचे सेहेचाळीस, पश्चिम महाराष्ट्रातल्या पुण्याचे अठ्ठावन्न तर नगरचे बारा, ठाणे आणि कोकण मिळून एकोणचाळीस, मुंबई आणि मुंबई उपनगरचे छत्तीस आणि उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर पस्तीस मतदारसंघ आहेत. आता जर ही आकडेवारी लक्षात घेतली तर विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या प्रदेशात मविआचा चांगलाच दबदबा आहे. उबाठा गटाचे Uddhav Thackeray यांना लोकसभेत नऊ जागांवर समाधान मानावं लागलं.
हेच भावनिक विक्टीम कार्ड वापरून मविआ जिंकू शकतं असाही पवारांचा कयास असण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आता मुळातच पब्लिक सब जानती है हे पब्लिकने लोकसभा निवडणुकीत दाखवून दिलंय. आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत काय होतंय, कोण बाजी मारतंय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता विधानसभा निवडणुकीत जोपर्यंत लागत नाहीयेत, कोण जिंकतंय हे कळत नाहीये, तोपर्यंत तुम्ही तुमचे अंदाज आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.